श्री स्वामी समर्थ. श्री गुरुचरित्र अध्याय चौतीसावा. श्री गणेशाय नमः. श्री गुरु म्हणती दंपतीसी, ऐका तो पराशर ऋषी, तया काश्मीर रायासी रुद्राक्ष महिमा निरोपावी. राजा म्हणे ऋषीश्वरासी, स्वामी निरोपिले आम्हासी, पुण्य घडले आत्मजासी, रुद्राक्ष धारण करोनिया. ज्ञानवंत ते आता जाण, रुद्राक्ष करिता ती धारण, पुढे यांचे लक्षण कवणे परिवर्ततील. ऋषी म्हणे रायासी, पुत्राचे होणार पुससी, ऐकता दुःख पावसी, कवणे परी सांगावे. राजा विनवी तये वेळी, स्वामी निरोपावे सकळी, उपाव करोनी तात्काळी, दुःखा वेगळा तूची करीसी. ऐसे म्हणता ऋषेश्वर, सांगता जाहला विस्तार, एक राया तुझ्या कुमरा, वर्षे बारा आयुष्य असे. तया बारा वर्षात राहिले असती दिवस सात, आठवे दिवशी येईल मृत्यू तुझ्या पुत्रासी परियेसा. ऐकोनी ऋषीचे वचन, राजा मूर्छित झाला तक्षण, करिता जाहला रोदन अनेक परी दुःखित. नाना परी गहिवरत मुनिवराचे चरण धरित, विनवितसे स्त्रिये सहित, काय करावे म्हणूनी. कृपानिधी पराशर सांगता जाहला विस्तार, शरण रिगे जगद्गुरु उमाकांत शिवासी. जिंकावया काळासी उपाय असे परियेसी, सांगेन तुम्हा विस्तारेसी, एक चित्ते अवधारा. स्वर्ग मृत्यू पाताळासी देव एक व्योमकेशी, निकलंक परियेसी, चिदानंद स्वरूप देखा. ऐसा देव मूर्तिमंत रजोरूपे ब्रह्मा सृजित, सृष्टी करणे समर्थ वेदचारी निर्मिले. तया चतुर्वेदांसी दिदले तया विरंचीसी, आत्मतत्व संग्रहासी ठेविले होते उपनिषद. भक्तवत्सल सर्वेश्वर तेणे दिदले वेदसार, रुद्राध्याय विस्तार दिदला तया ब्रह्मयासी. रुद्राध्याय महिमा सांगता असे अगम्या, याते नाश नाही प्राण अव्यय असे परियेसा. परतत्व शिवात्मक रुद्राध्याय असे अधिक, ब्रह्मयाने चतुर्मुख विश्वसृजिले वेदमते. तया चतुर्मुखी देखा वेदचारी सांगे निका, वदनी दक्षिण ऐका यजुर्वेद निरोपिला. तया यजुर्वेदात उपनिषद सारख्यात, रुद्राध्याय विस्तारत सांगे ब्रह्मा मुनिवरा. समस्त देव ऋषींसी मरीची अत्री परियेसी, आणिक समस्त देवांसी सांगे ब्रह्मा तये वेळी. तेची ऋषी पुढे देखा शिकविती आपुल्या शिष्यांदिका, त्यांचे शिष्य पुढे ऐका आपुले शिष्यांसी शिकविले. याहुनी नाही आणिक मंत्र त्वरित तप साधत, चतुर्विध पुरुषार्थ लाधे त्वरित परियेसा. नाना परीचे पातक केला असेल महादोष, रुद्र जाप्ये होय निक तोची पावे परमपद. तेणे कर्मे परिहरती संसार होय निष्कृती, जे जे श्री गुरुसी भजती तेची तरती भवसागर. यमाची आज्ञा घेऊनी आली पातके मेदिनी, रुद्र जाप्या ते देखोनी पळोनी गेली परियेसा. जाऊन या यमाप्रती महापातके विनविती, गेलो हा तो आम्ही शिती भयचकित होऊनी आलो. शितीवरी राहावयासी शक्ती नाही आम्हासी, पाहता रुद्राजाप्यासी पोळतो आम्ही स्वामिया. ग्रामोग्रामी नदी तीरी वसती द्विज महानगरी, देवालयी पुण्यक्षेत्री रुद्रजाप्य करिताती. एखादे समयी भक्तीसी म्हणतो रुद्राध्यायासी, तोही पुण्यवंत कैसी होतो स्वामी यमराया. इतुके बोलती पातके ऐकोनी यम माथा तुके, कोपोनी निघाला तवके ब्रह्मलोका तये वेळी. जाऊन या ब्रह्मयापाशी विनवी यम परियेसी, जय जय कमळवासी जगत्सृष्ट्या चतुर्मुखा. आम्ही तुझे शरणागत आज्ञेवरी कार्य करीत, पापी नरांते आणित नरकार्णव पुरासी. तुम्ही होऊनी मनुष्यासी स्वामित्व दिदले भरवसी, रुद्राध्याय निधानेसी केवी कारणे दिदले ती. येणे परी यमदेखा विनविता झाला चतुर्मुखा, प्रत्युत्तर देतसे ऐका ब्रह्मदेव यमासी. अभक्तीने दुर्मदेसी रुद्राजाप्य करीती तयांसी, अज्ञान लोक तामसी उभे निजून पडती नर. त्या ते अधिक पापे घडती त्यांसी तुम्ही दंडा त्वरिती, जे का भक्तिभावे पडती ते त्वा सर्वदा वर्जावे. बाधो नका तुम्ही ऐका सांगावे ऐसे पातका, रुद्रजाप्य पुण्य अधिका जे जन म्हणती भक्तीसी.
पूर्वजन्मी पाप करीती अल्पायुषी होऊनी उपजती, तया पापा होय निष्कृती रुद्र जाप्ये करुनिया. तेजो वर्चस्व बलधृती आयुरारोग्य ज्ञान संपत्ती रुद्र जपता वर्धती ऐकयमा एकचित्ते. रुद्र जाप्य मंत्रेसी स्नान करीती ईश्वरासी, तेची उदक भक्तीसी जे जन करीती स्नानपान, त्या ते मृत्यू भय नाही. आणिक एक नवल पाही रुद्र जाप्ये पुण्यदेही चिरंजीवी फळ असे. रुद्र जपोनी उदकासी स्नान केलिया नरांसी, मृत्युभीत असे तयांसी तेही तरतील भवार्णवी. शतरुद्र अभिषेकासी पूजा करीती महेशासी, ते जन होती शतायुषी पाप निर्मुक्त परियेसा. ऐसे जाणूनी मानसी सांगावे आपुले दूतांसी, रुद्र जाप्य द्विजासी बाधो नको म्हण ब्रह्मा. ऐकोनी ब्रह्मवचना यम आला आपुले स्थाना, म्हणून पराशरे जाणा राया पुढे निरोपिले. आता तुझे कुमारासी उपाय सांगेन परियेसी, दहा सहस्त्र रुद्रेसी स्नपन करी शिवासी. दहा सहस्त्र वर्षावरी तुझे पुत्र वाचती स्थिरी, राज्य करीतील धुरंधरी जैसा इंद्र अमरनाथ. बोलवावे द्विजांसी विद्वज्जन शतांसी, ज्ञानी अनुष्ठाना पाचारावे परियेसा. ऐशा विप्रांकरवी देखा करावा शिवासी अभिषेका, आयुष्य वर्धेल कुमारका सद्यश्रेय होईल. येणे परी रायासी सांगे पराशर ऋषी, राये महा आनंदेसी आयुष्य वर्धना आरंभ केला तये वेळी. शतसंख्याक कलशासी विधिपूर्वक शिवासी, पुण्यवृक्ष तळेसी अभिषेक करवितसे. त्याची जळे पुत्रासी स्नान करवी प्रतिदिवसी, येणे परी सात दिनेसी आराधिला ईश्वर. अवधी जाहला दिवस सात, मूर्छना आली अकस्मात, क्षण एक पडला अचेत पराशरे रक्षिले. तया समयी अवचित वाच्य जाहले अदृश्ये, सवेची दिसे अद्भुत दंडहस्त महापुरुष. महादंष्ट्र भयचकित आले होते यमदूत, सकळ द्विज रुद्र पडत मंत्राक्षता देताती. मंत्राक्षता ते अवसरी घालिती तया कुमारावरी, दूत पाहती उभे दुरी जवळी येऊ न शकती.
येणे परी द्विजवरे रक्षिले तया राजकुमरा, आशीर्वचन देती थोर वेदश्रुती करुनिया. इतुकियावरी राजकुमार सावध जाहला मनस्थिर, राजया ते आनंद थोर समारंभ करीतसे. तया समयी ब्रह्मसुत नारद मुनी आला त्वरित, राजा जाऊनी सन्मुखात अभिवंदिले तये वेळी. राजा म्हणे ऋषीसी तू त्रैलोक्यी हिंडसी, काय वार्ता विशेषी अपूर्व काही निरोपिजे. नारद म्हणे रायासी गेलो होतो कैलासासी, येता देखिले मार्गासी अपूर्व जाहले परियेसा. महामृत्यू दूतासहित न्यावया आला तुझा सूत, सवेची येऊनी शिवदूत तया मृत्यूसी पराभविले. यमदूत पळोनी जाती तया यमापुढे सांगती, आमुते मारिले शिवदूती कैसे जावे शितीसी. यमकोपे निघाला वीरभद्रा पासी गेला, म्हणे दूता का मार दिदला निरपराधे स्वामिया. तयेवेळी वीरभद्र म्हणे झाला विधिरुद्र, वर्षे दहा सहस्त्र आयुष्य असे राजकुमरा. न विचारिती चित्रगुप्ता वाया पाठविले त्वा दूता, वोखटे केले शिवदूते जीवे सोडिले तुझे दूत. बोलावुनी चित्रगुप्ता विचारावे आयुष्य त्वरिता, म्हणून पाठविले दूता चित्रगुप्ता पाचारिले. पुसता चित्रगुप्तासी काढोनी पाहती पत्रासी, बारा वर्षे आयुष्यासी राजकुमारा लिहिले असे. तेथेची लिहिले होते आणिका दहा सहस्त्र वर्षे लेखा, पाहुनी यम धरी शंका म्हणे स्वामी अपराध. रुद्रजाप्ये पुण्य करिता आयुष्य जाहले तुझ्या सुता, मृत्युते जिंकिले सत्य पराशर गुरु करिता. ऐसा रुद्राध्याय महिमा पूजा करावी गुरु ब्रह्मा, भिणे न लगे काळ यमा श्री गुरु म्हणती दंपतीसी. इति श्री गुरुचरित्रामृते परमकथा कल्पतरो श्री नरसिंह सरस्वत्युपाख्याने सिद्धनामधारक संवादे रुद्राध्याय महिमा वर्णनम नाम चतुस्त्रिंशोऽध्यायः. श्री गुरुदत्तात्रेयार्पणमस्तु. श्री गुरुदेव दत्त.